Practice set or delete message in the here and the poor people and without match. नमस्कार मित्रांनो, कसे आहे सगळे? जेवण झालं का सगळ्याचं? तर लवकरात लवकर आपले 1000 सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत तुमच्या सपोर्टमुळे. लवकरात लवकर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ बघत राहा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. अजून काही चुकत असेल तर आम्हाला सांगा. हे आमचे पार्टनर. अरे व्हिडिओमध्ये येते ना, तिथे काय घाबरते इकडे? व्हिडिओमध्ये दिसायचं आणि लाईव्हला म्हणलं का काय होते? हां, कोणाला घाबरायचे तेव्हा? हां
हम्म. काहीच ना करू.
नाही, इथं कोण आहे? इथं कोणी जायना नाजूक लाईव्हला.
ते रोज रोज यावं लागतं.
पटापटा लाईव्हला या. रोज यावं लागेल तेव्हा होईल बरं का ते व्यवस्थित.
काही नका नको.
ओके,
काय ते?
लाईव्ह व्हिडिओ इकडं पुढं आले बघ ना, असं क्लिअरिटी अशी होती.
हम्म.
असं. तर लवकरात लवकर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसे असतात ते पण सांगा आणि असा सपोर्ट करत राहा आम्हाला. आता हे नवीन वर्ष आनंदाचं भरभराटीचं जावं तुम्हाला. 2025 म्हणजे गेले ते दिवस राहिले आठवणी. आणि 2025मध्ये तुम्ही जेवढं कमवलं असेल त्याच्यापेक्षा दुपटीने 2026ला तुम्ही कमवा असा निर्धार करा. आता एक जण कोणतर लाईव्हला आलेला आहे,
कुठं?
एक आहे तिथं दिसते ना. तर लवकरात लवकर कमेंट करा आम्हाला, कोण लाईव्हला आले हाय करा. आमचे व्हिडिओ कसे असतात ते सांगा. आवाज येतोय का?
हॅलो, आवाज येतोय का?
तिकडून पण आवाज येईल.
नाही नाही, तिकडून कसा आवाज येईल? हे कसं आहे, फर्स्ट टाईम <laughs> लाईव्हला आली ना, त्याच्यामुळं तिला असं माहीत नाही आहे की मी म्हणलं लाईव्हला आले एक जण, तर हॅलो हाय केलं ना, कमेंट करा म्हणून, ते म्हणजे तिकडून पण आवाज येईन काय?
हो.
आपण काय त्याला फोन थोडी लावला आहे आपण तिकडून आवाज यायला, बरोबर आहे का नाही? हां.
विचारलं का? नाही, आता गेले वाटतं.
आलं ती काय लाईव्हला आहे ना, ते काय अजून लवकरात लवकर लाईव्हला या, पटा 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 पटा.
आले.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तसं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्यालाच असतंय, पण आता आपलं कसं आहे, 1 जानेवारीला वर्ष आपलं कॅलेंडर बदलतं, त्यामुळं आपण पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ठीक आहे, एक जण येतंय जातंय येतंय जातंय लाईव्हला. लवकरात लवकर कमेंट करून सांगा.
काही काम असतंय, जेवण वगैरे, तुम्ही तर काय.
आता जेवण करायला किती वाजले आता?
आता 9:15 वाजले.
9 वाजून 12 मिनटं झाली.
काम असतात काही ते लाईव्ह लाईव्ह बस.
ठीक आहे, कामाला ते काय येते जाते, ते काय लाईव्हला आलेलं आहे कोणतरी. ठीक आहे, welcome welcome welcome. लाईव्हला आलेले कमेंटचं ऑप्शन नाही का येत? कमेंटचं ऑप्शन येत नाही का?
येत असेल ना हो.
तेच सांगतो मी, कमेंटचं ऑन आहे ना ऑप्शन. एक मिनिट हा. कमेंटचं कमेंट कोण आले लाईव्हला? कमेंट करून सांगा ना. Your policy, your community guidelines. Okay. Hello, hi, कसे आहेत? मजेत आहे ना? आमचे व्हिडिओ कसे असतात नक्की सांगा.
थांबा.
असं दे ना असंच.
जे पण कोणी ताई किंवा दादा असतील तर त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
आमच्याकडून व आमच्या परिवाराकडून तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. असाच सपोर्ट करत राहा. एक जण कोणतरी आहे, पण ते येतंय जातंय येतंय जातंय. एका इथं आलं होतं आता. Top fans, top fans.
आले आले, लाईव्हला आले, लाईव्हला आले. येत नाही वाटते, कमेंट येत नाही का? कमेंट दिसत नाही राव आपल्याला अजून. काय प्रॉब्लेम झाला काय कळानाच आज.
नसतील येत.
कमेंट आले की ते काय?
हम्म.
हे काय कम्युनिकेट काय? Top message, chat, chat, top message, all message.
Almost.
Can support your channel and काय हो झालं इथं, काय कळा नाही. कसं काय आहे ना गाड्या, मेसेज नाही इथं.
हो, केलं तर येईल ना.
नाही काही केलं ना आपण.
हम्म.
काय ऑन चॅट ऑन आहे ना इथे?
हम्म.
चॅट ऑन, लाईव्ह चॅट आहे काय? कम्युनिकेट आहे नाही काय?
आलं परत.
एव्हरी नाही काय?
हम्म.
मेसेज शो मोड, येस. आता गेले, आता करा बरं मेसेज. दिसतंय का?
कसं काय करणार ते?
हे काय इथं
करा म्हटलं खरं.
किती केले मी आता ऑन केलं इथं.
हम्म.
60 सेकंद काय दाखवत इथं, काय कळा नाही. Anime mode, subscribe, live communication, anime येतंय जाते बरं का ते.
असेल कोणी.
गेम्स काय पण
का?
हे काय?
हम्म. बरोबर.
हां,
आणि
वा वा वा, परफेक्ट. जिंकलं जिंकलं. Live game.
<laughs> त्याला टेंगुळ लागला.
हो,
गेम खेळायची. कोणती?
गेम प्यूज चालेल, आपलं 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 लाईव्हच बरे.
कॅन्सल करायचं.
अबे एक्झॅक्ट गेम, गेम आले. मध्येच काहीतरी गेम लागलं होतं. ते लहान लेकरं आता कुठं काय
लहान.
बटन दाबते ते काही कळतच नाही, त्याच्यामुळे गेम चालू झाली मध्ये.
पहिलीच वेळेस आम्ही लाईव्ह आले इथं.
आले.
हां, अजून एक लाईव्ह आले कोणतरी. दिसत नाही यार पण ते सेंड मेसेज. हा आता मग एक मेसेज आला कोणाचा तरी. मेसेज आलाय कोणाचा तरी. दिसा नाही राहतो मेसेज, दिसा नाही. शो मोर.
सुरू.
ओके. मेसेज बघायचं पुढे. दिसा नाही तिथं. Hi, how are you? Hi hi hi. All message केले आपण बरोबर. All message, show every message including portals map. None का? नन. हिडन नाही. चॅट हिडन नाही. चॅट चॅट लागते आपल्याला. आई बरं काय कोणतरी अजून दिसा नाही ती.
एक जण आले.
कुठं गेलं, कुठं गेलं ते? हाय. टॉप मेसेज करू आपण, बघू बरं येते का आता मेसेज. हां, मेसेज मेसेज काय दिसा नाही बा इथं अजून. एक जण आहे.
Answer answer answer.
10 मिनिटं झाले. एकच जण, दोन जण. हा, नमस्कार. दोन जण आले आता लाईव्ह बरं का. हां, नमस्कार तुम्हाला सगळ्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून. नुसते येते जाते, येते जाते दोन जण. कैसे हो आप भाई लोग?
हम्म.
हा. <laughs> असंच बोललो बाबा. थोडासा मोबाईल हलला ना तर काय होतं माहिती आहे का? थोडी अपलोड केला ना आपण व्हिडिओ, तर मुंग्या येतात बघ. आणि आता असं आपण स्टँडवरला लावला ना आणि स्टेबल ठेवला ना कॅमेरा, मग ते काय होत नाही मग त्याला, व्हिडिओला. असं असतं ते. आता आपण जर बाहेर गेलो ना, तर आपण बाहेर असा कॅमेरा थोडा हलला ना, तर मुंग्या येतात मग नंतर आपण बघितलं. आता काहीच होत नाही. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर मित्रांनो, आमचे व्हिडिओ बघत राहा, सपोर्ट करा आणि लवकरात लवकर 1000 सबस्क्राईब पूर्ण होणार आहेत. त्यात तुमचा मोलाचा वाटा आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.
पुन्हा एक जण आलेला आहे. एक जण आता मग ते कोण आहे ते बघतो हा. दिसतंय का इथे? इथं दिसा नाही रे इथे. एक जण येतही जाते, येतही जाते. क्लिअरिटी कमी जास्त कमी जास्त होती रे. मेसेज जर असता ना तर मग लगेच कळलं असतं बघ आपल्याला, पण मेसेजच आहे कोणाचा.
खरंच नाही.
हा ना राव, मेसेज
आणि गेमिंगचा लाईव्ह केला असता तर एक जण आहे.
कम्युनिकेशन नाही आहे ना एक जण, ते पहिल्यापासून एक जण. इंटर नंबर बिटवीन मेसेज तर आहे बघ इथं. जाता येत जाता येत काय कळणार. लाईव्हचं नाही का परफेक्ट करावं लागेल आपल्याला. मेसेज का बरं येत नाही तर तेच कळा नाही. तर मित्रांनो नमस्कार, धन्यवाद. असाच आम्हाला सपोर्ट करा आणि नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटते लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.